नमस्कार, जय महाराष्ट्र. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर चांगलेच वारे फिरताना आपल्याला दिसत आहेत, तर दुसरीकडे महत्त्वाचे काही ताजे सर्वे समोर आल्यामुळे महायुतीची चांगलीच डोकेदुखी वाढलेली आहे. याच दरम्यान राज्यामध्ये अकरा जागेंसाठी विधान परिषदेची निवडणूक पार पडली आणि या निवडणुकीमध्ये अकरा जागेंसाठी बारा उमेदवार उभे करण्यात आले होते. महायुतीने या ठिकाणी नऊ जागा जिंकल्या तर महाविकास आघाडीने दोन जागा जिंकल्या. या ठिकाणी मित्रपक्ष छोटा पक्ष असलेला जयंत पाटील यांचा शेकाप यांच्याकडून जयंत पाटील उभे असताना त्यांचा मात्र पराभव झालेला आहे आणि या पराभवाला काँग्रेस कसं जबाबदार आहे ते समोर आलेलं आहे. एकीकडे महायुतीमध्ये ठाकरेंनी काँग्रेसला वरदान दिल्याचं बोललं जात आहे. भारतीय जनता पक्ष यांच्या विरोधात ठाकरेंची सहानुभूती, शरद पवार यांची सहानुभूतीचा फायदा काँग्रेसलाही झाला, मात्र काँग्रेसला पचवता येत नसल्याचं पुन्हा उघड झालेलं आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरतीच काही आमदारांची मतं फुटली आणि या आमदारामध्ये विदर्भातील एक, मराठवाड्यातील तीन, उत्तर महाराष्ट्रातील दोन तर मुंबईतील एक आमदार फुटला. हा तपशील समोर आल्यामुळे या आमदारांना दुसरे आमदार तर निवडून आणता आले, मात्र स्वतःचीच आमदारकी आता धोक्यात गेलेली आहे. यांना आमदारकीवरून हकालपट्टी करण्यात आल्याचं आता आणि लवकरच त्या अनुषंगाने पत्र निघेल असं बोललं जात आहे. या फुटणाऱ्या आमदारांमध्ये ईशान सिद्दीकी, सुलभा बोडखे, हिरामन खोसकर, शिरीष चौधरी, मोहन हंबीरडे आणि जितेश अंतापूरकर यांचा समावेश आहे. या संदर्भात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार, बाळासाहेब थोरात, सतेज पाटील आणि इतर नेत्यांची बैठक घेऊन अहवाल दिल्लीला पाठवलेला आहे. लवकरच विधानसभेच्या अगोदरच यांच्यावरती कडक कारवाई करून यांना पक्षातून हकालपट्टी करण्यात येत असल्याचं समोर येत आहे. यांनी केलेली ही बंडखोरी स्वतःच्याच पायावर दगड मारून घेतलाय का हे कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.